Virar स्टेशनला आले, virar वरून रिक्षा पकडले. ट्रेनला खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला लेट झाला आहे. असे माणसं virar ला राहून सुद्धा आहेत ना, लेट येतात. काय करणार, आम्ही आपल्या साताऱ्यावरून आलो तरी पण येतात. ही बघा virar ची माणसं बघा, आम्हाला येऊन थांबायला लागतं इथं. ट्रेनला खूप गर्दी होते. 11 वाजता निघालेले माणसं आता 1 वाजला तरी पोहोचले नाही आम्ही.
चीजें लेकर यात्रा करने पर।
नमस्कार मित्रांनो, आता virar मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आम्ही virar ला आलो HDL मैदानला. आम्हाला 1 वाजता पोचायचं होतं, पण 2 वाजता तरी आम्ही पोहोचलोय नाही, कारण ट्रेन लेट होते आज, म्हणून आम्ही लेट आलो आहे. आणि आमची बघा फलटण अजून बाकी आहे. हे virar ला राहून सुद्धा लेट येतात, आम्ही सांताक्रूजवरून लवकर आलो आहे. असे माणसं virar ची बघा. चला आता आपण चालू आहे HDLला, पुढे समोर ग्राउंड आहे, चला डायरेक्ट मैदानात भेटूया. घरातून उपाशी आलेली मंडळी इथं जेवायला बसलेत बघा, जेवायला तोंडा बघा. आणि तो ग्राउंड, तिकडे आपल्याला जायचं आहे खेळायला, तिथे तिथे खेळायचं आहे आपल्याला. आता काय सर्वेश भाईने क्या स्पेशल मंगाया भाई, देखने देव. खायला सर्वांना चपात्या भारी बायको म्हणून सर्व चपात्या. सर्वेश भाई स्पेशलिस्ट. आव चिकन. अरे हा जेवून आलाय virar, तरी पण ह्याला जेवा देऊ नका कोणी सगळं सांगताय. स्पेशल चिकन एका थाळीत मामा घ्या ना डायरेक्ट सर्व एक थोडंसं खायचा. या चिकन खायला या.
घ्या परत घ्या.
मस्त आहे बघा. सर्वांच्या बायकोन स्पेशल बनवलं नाही तर सर्व मग काय माहित नाही आम्हाला. मग चला खायला या. या मित्रांनो जेवायला या, एकदम टेस्टी. हा करतो मोठा पिसाले जेवायला, जेवून या. virar ची बोरं खायला या, भरपूर लागले बोरं. या आमच्या वाडीतली पब्लिक सर्व वाडदई खालच्या वाडीतली कचाकच भरलेली पब्लिक. आलं सर्वांना घेतला. बॅटिंग आले, टॉस जिंकलोय आम्ही. आमचं आता डिस्कशन चाललाय इथे. आमचे बॉलर आहेत, हा फलंदाज आहे, अंदाजे शॉट धावत नाही काय नाही, कामच नाही. बॉलर फलंदाज दोन्ही कॅप्टन आहेत. इथे डिस्कशन चाललाय आमच्या टीमचा. आम्हाला सपोर्ट करायला आलेत आदित्य कांबळे, गावकर आलेत. गावकरांना एक नवस लावा आता आमच्यासाठी. पाणी बिणी पिऊन घेतात आमची टीम सर्व. आम्ही बॅटिंग घेतली आता, बॅटिंग टॉस जिंकलो आम्ही, बॅटिंग घेतलंय. आता आमची बॅटिंग करायची वेळ आले. आमचे सर्व हे बघा तयार झाले सर्व मंडळी. डिसिजन चालू एकदम भारी.
ब टीम आपले आले सर्व, ब टीमचे खेळाडू सर्व येतात. आमच्या दोन टीम आहेत कालांतर इथे पालशेतच्या अ ब दोन टीम आहेत. चाललंय डिसिजन. हा तुम्ही माराच हवा इथं मारा, जाऊन नंतर तोंडा बंद करा.
चालू सामना कालभैरव कातोरी
हा
कालभैरव
तुला काय वाटतंय, तुला काय वाटतंय, तुला काय वाटतंय, काय वाटतंय तुला?
कातोरी संघाने 32 धावांचं पाहूया.
दोन टीम टाकल्यात, कशा काय बोलतोय त्याबद्दल? दोन टीम टाकल्यावर काय वाटतंय?
कातोरी ते लक्ष ठेवते का? पंचांनी सामन्याला त्वरित सुरुवात करता सामन्याचे बरेचसे खेळायचे बाकी आहे याची त्यांनी आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. पंचांनी सामन्याला त्वरित सुरुवात करायची.
आमचे दोन खेळाडू गेले मैदानात, दिसत नाही बा कुठे. सही सदा सांगतोय का तरी अंपायर त्याला.
पंचांच्या डाव्या हातून मारा करत पाहूया. सुंदर असा चेंडू, एक धावा रोखू शकत नाही. या एक फलंदाजचं नाव सांगायचंय. सुंदर अशी उत्तम अशी गोलंदाजी करतायत ते. चालू सामना मुरलीधर क्रिकेट संघ वाडदई अ वर्सेस श्री नरसिंह कृपा क्रिकेट संघ. व्हाईट बॉल मिलिंद, सुंदर असा षटक, सुंदर असा फटका. पाहूया किती धावा मिळतात, किती धावा? 2 धावा. या 2 धावाने धावसंख्या पुढे सरकते ती 4. संघासाठी पहिलं षटक घेऊन आला तो मिलिंद. हवेमध्ये चेंडू, पाहूया झेल होतोय का? झेल सुटतोय, खराब क्षेत्ररक्षण. 4 धावा. या 4 धावेने धावसंख्या मात्र बदलते ती 8 धावा.
शेवटचा चेंडू त्रिपुराची जातो होतोय. बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय. पाहूया किती धाव मिळतात. अशा प्रकारे गोलंदाजी करतोय तो. पुढील चेंडू बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय. पाहूया किती धाव मिळतात. एक धाव धाव. पाहूया किती धाव मिळतात. सुंदर असा ग्राउंडचा शॉट. पाहूया.